तर हाय friends, good evening. तर आम्ही आहोत अक्षर एस्टोनियाचे मेंबर्स आणि अजून सगळे येणार आहे. तर इथे आता कार्यक्रम आहे, म्हणजे जे पोलीस निरीक्षक आहेत उरणचे, ते आता इथे येणार आहेत. तर काय नाव आहे त्यांचं सर? काका?
Sable, Sable sir, Pawar madam.
Sable sir आणि Pawar madam ते इथे येणार आहेत आणि Cyber Crime या विषयावर चर्चा करणार आहेत. आणि हे आहेत अक्षर एस्टोनियाचे मेंबर बाबरे काका, यांना तुम्ही ओळखताच आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेत काकांना.
Yes, thank you. हो,
तर काका, आता सुरुवात झालेली आहे का? नाही, अजून कोण आलेलं नाही आहे.
नाही, आता लोक येत आहे.
हां,
अवेअरनेस, हा प्रोग्राम अवेअरनेस प्रोग्राम आहे सायबर क्राईमच्याबद्दल.
ओके, हां,
आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं की पूर्वी आम्ही कल्पना होती की सरकार आपल्या दारी, आता पोलीसच आमच्या दारी येत आहेत. म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये आम्हाला जागृत करण्यासाठी येत आहेत आणि आम्ही त्यांचे खरंच धन्यवाद मानतो.
येस, हां. आणि चांगली गोष्ट आहे की Cyber Crime ह्या विषयावर जनजागृती होतीये, म्हणजे आपल्याला माहिती होतंय की काय करायला पाहिजे आपण.
आणि आपण म्हणतो की अशिक्षित माणूस नाही, सुशिक्षित माणसं जास्त फसत आहेत.
सुशिक्षित माणूस पण याच्यात बळी पडतोय.
आणि लालच, माणसाला जी लालच आहे ना, त्याच्यामुळे लोक जास्त फसत आहेत.
हां,
आणि जेव्हा तुम्हाला कॉल येतो, म्हणजे आता ते सांगणार आहेत आमचे उरण पोलीस स्टेशनचे अधीक्षक सांगणार आहेत, पण एक जनरल आपण बघितलं तर आपल्याला जे कॉल येतात ते कॉल एवढे फसवे असतात आणि आपण त्यामध्ये फसतो आणि काही थोड्याशा फायद्याकरता आपण हे आपले सगळे पैसे घालवतो.
बरोबर, हां. आणि ऑनलाईन बिझनेसला तर अजिबात बळी पडू नका, त्यामध्ये बरेच लोक फसलेले आहेत.
नाही बरोबर. आणि कुठलेही कॉल. हो, आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सावध राहा. आणि अक्षरमध्ये हा प्रोग्राम पोलीस निरीक्षकांनी घेतला आणि आमचे कमिटी, एस्पेशली आमचे भट साहेब, आमचे घरत साहेब, या लोकांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा कार्यक्रम केला, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
ओके.
आणि हा प्रोग्राम नक्कीच चांगला होईल. आणि आमची हेमांगी सगळं करते, ब्लॉग घेते, तिथे पण आभार मानतो, कारण असे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि हेमांगी ते काम करते त्याबद्दल हेमांगीला सुद्धा धन्यवाद.
आज Thank you काका. आज 2 महिन्यांनी मी ब्लॉग बनवते, 2 ना 1 महिना झाला असेल मी ब्लॉग बनवते.
की ही आता मला कळलं की 2 महिने इकडे नव्हती, कारण ती रायगड पेणची हे झाली आहे, काय म्हणतात तसं फॅशनमध्ये काय काय म्हणतात Mrs Raigad झाली आहे, त्याबद्दल तिला आम्ही कॉंग्रॅच्युलेशन करतो.
Mrs Raigad.
आणि खरंच ते खूप ॲक्टिव्ह मुलगी आहे आणि तिचा तुम्ही हेमांगी टॉक म्हणून जो आहे तो फॉलो करा, खूप इन्फॉर्मेशन ती त्याच्यामध्ये असते Hemangi blog, त्याच्यामुळे तुम्ही फॉलो करा, आम्ही फॉलो करतोय, तुम्ही पण फॉलो करा आणि अशाच सगळे चांगले व्हिडिओ पहा.
Thank you काका. Hemangi vlog.
धन्यवाद.
Thank you काका. चला, आता कार्यक्रमाला सुरुवात होईलच. आता मी तुम्हाला दाखवते, म्हणजे Cyber Crime या विषयावर चर्चा करणार आहेत, आपल्याला माहिती देणार आहेत सर मॅडम. तर चला.
आज अक्षर एस्टोनिया सोसाइटी के ऑफिस में अपने नवी मुंबई के पुलिस अधिकारीगण आए हैं. हम सभी लोग आप सभी अधिकारियों का अक्षर एस्टोनिया की तरफ से बहुत बहुत स्वागत करते हैं, जिनमें Vapi Smita Pawar madam, then PSI Sanjay Sable sir है, then ASI Nitin Gaikwad sir है, then madam Mansi Tamboli, then Arun Shinde sir. आप सभी का बहुत बहुत स्वागत है. और Cyber Crime जो कि इतना भयानक क्राइम है, इसको पकड़ पाना बहुत मुश्किल है. जो हम पहले सुनते थे कि डॉन को पकड़ पाना मुश्किल है, तो ये उससे भी खतरनाक है, क्योंकि इसमें बहुत सारे लोगों के घर उजड़ चुके हैं. और हमारे, मैं तो डिफेंस से हूँ, मैं सुनता हूँ न्यूज, हमारे डिफेंस से अधिकारी आते हैं, उनको बेचारों को बाहर के बारे में कुछ मालूम रहता नहीं है और वो लोग उनको ऐसा ही Cyber Crime से ठग के करोड़ों करोड़ों का रुपये का नुकसान हो जाता है, उनकी पूरी साल की कमाई चली जाती है. इसलिए हम लोगों को आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद करना चाहिए. आप हमारे घर में आके सिखा रहे हैं, ये हम लोग बहुत लकी है कि हमें ये मौका मिल रहा है. धन्यवाद.
एखाद्यानं आपल्या हॉस्पिटलसाठी, आपल्या भविष्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी जे सेव्हिंग करून ठेवले असतील ते पैसे वाचवण्यास नक्कीच मदत होणार आहे. आतापर्यंत एवढे फ्रॉड वाढलेले आहेत की तुम्हाला आकडा जरी सांगितला तरी तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आपल्या उरणच्या हद्दीतून या वर्षी 3 करोड रुपयाचा फ्रॉड झालेला आहे टोटल सर्व. आणि नवी मुंबई आयुक्तालयाचा जर विचार केला तर 300 करोडच्या वरती फ्रॉड झालेला आहे. म्हणजे एवढ्या फार मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड होत आहे. आता ह्याच्यामध्ये अगोदर कसं चालायचं की तुमचे फ्रॉड झाला, तुम्ही पोलीस स्टेशनला आला, कंप्लेंट दिला, मग त्यानंतर आम्ही तिथून शोध घेणार आरोपीचा. आणि आरोपी जे फ्रॉडस्टर आहेत एवढे ब्रिलियंट आहेत की ते स्वतःच कोणतेही डॉक्युमेंट वापरत नाहीत. सिम कार्ड दुसऱ्याच्या नावे असतं, बँक अकाउंट तिसऱ्याच्या नावे असतं, जे आदिवासी गोरगरीब लोक असतात त्यांच्या नावे अकाउंट वगैरे काढलेलं असतं. ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टिगेशन करत जातो, आपण KYC details काढतो, त्याचं लोकेशन काढतो, त्यावेळेस तो ज्या व्यक्तीचा काही सहभाग नसतो, त्यानं फक्त त्याचे डॉक्युमेंट वापरलेले असतात, असेच व्यक्ती भेटतात आपल्याला. मग ह्याच्यानंतर मग आपल्या CP घटक प्रमुख जे आहेत CP साहेब, यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना सुचली की लोकांना जर ह्याच्याबाबत अवेअर केलं तर फ्रॉडच होणार नाही. अवेअरनेस म्हणजे काय की थोडीशी जागरूकता दाखवली तुम्ही, थोडीशी जागरूकता तरी तुमचा फ्रॉड होणार नाही. आज वेगवेगळ्या कंपनीतून तुम्हाला मेसेज येतात, फ्रॉड येतात, लिंक येतात.
आता जे फ्रॉडचे प्रकार बघितला तर तुम्हाला MSEB मधून कॉल येतो, तुमचं लाईट बिल अपडेट नाही झालेलं आहे, तुम्ही एक प्ले स्टोअरवर जावा, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, असे सांगून ते करतात. दुसरं तुम्हाला बँकेतून फोन येतो, तुमची KYC update नाही. तिसरं झालं तर तुम्हाला मग नंतर मोबाईलच्या KYC, तुमचं सिम कार्ड बंद होईल. त्याबाबत म्हणजे तुमचा ते वीक पॉईंट आहे. आणि फ्रॉडस्टरला ओळखायचं म्हणलं ना, त्याचा आवाज सहसा यूपीची लँग्वेज आपल्याला लगेच समजते. यूपीची लँग्वेज तो हिंदीमध्ये बोलताना लगेच समजते आपल्याला, लगेच क्लिक करायचं की हा फ्रॉडस्टर आहे. कोणताही बँक असेल, कोणते आहे, तुम्हाला ऑनलाईन कोणतीही माहिती मागवत नाही ना, कोणतीही डिटेल तुम्हाला शेअर करत आहे करण्यास सांगत आहे. ते तुम्हाला पहिल्यांदा कॉल, त्यांची डेअरिंग एवढी वाढलेली आहे, ते पोलिसांना सुद्धा कॉल करतात. ट्रू कॉलर आता एक चांगला ऑप्शन आहे, त्यांना दिसतं त्यावर की एखादा ऑफिसर आहे, हा PSI आहे, ते तर येतं. ट्रू कॉलर तुम्हाला माहिती आहे, कोणाचा नंबर जरी आला तरी ट्रू कॉलरला दिसून जातं, कारण तो कोणाच्या तर मोबाईलमध्ये त्या नावाने सेव्ह असतो, त्यांना पण तो दिसतो की हा ऑफिसर आहे, तरी सुद्धा ते बिनधास्त फोन करतात. पोलीस स्टेशनला पण आम्ही काम करत असताना बरेच लोक येतात की त्यांचं मॉर्फिंग करून फोटो अपलोड करून पैशाचे डिमांड करतात. आम्ही जरी व्हिडिओ कॉल जरी त्यांना समोर केला तरी ते चेहरा दाखवत नाहीत, पण बिनधास्त बोलतात. आणि आपल्याला त्यांना एवढी डेअरिंग आहे की ते पोलिसांना बी आरेरावी करतात. कशाच्या बेसवर करतात ते हे सर्व त्यांना माहीत आहे की ते सापडू शकत नाहीत. त्यांना जे डॉक्युमेंट यूज केले ते दुसऱ्या व्यक्तीचे डॉक्युमेंट यूज केले, जे कार्ड घेतलेलं आहे ते तिसऱ्या व्यक्तीचं कार्ड घेतलेलं आहे, मोबाईल बी 2 नंबरचे बाजारात चोरीचे मोबाईल खरेदी केलेले आहेत. त्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स आहे की आपण भेटूच शकत नाही, त्यामुळे ते चेहरा लपवतात आणि जे आहे ते खुलेआम करत आहे. त्यामुळे आपण अवेअर राहिले तर तुमच्या कष्टाचे पैसे वाचणार आहेत. सांगायचा एवढाच मुद्दा आहे की तुम्हाला जर आता नवीन फ्रॉड झालेला आहे की ते लोगो जे आहे बँकेचा सेम करतात, SBI असेल, HDFC असेल, आणि डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज करून टाकतात, एक PDF file पाठवून देतात आणि सांगतात की लिंक हे फाईल ओपन करा, त्यामध्ये तुमची KYC detail update करा किंवा तुमचं जे ट्रान्झॅक्शन आहे तुम्हाला किती व्याजदर भेटतोय, तुम्हाला वाढवायचा कमी करायचा, इन्व्हेस्टमेंटचे प्रकार ह्याच्यात असे लावून लिहून देतात. ज्यावेळेस आपण ती लिंक ओपन करेल आपल्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक APK file download होते. APK file download झाली ते आपल्याला समजत पण नाही, ते फाईल मॅनेजरमध्ये जाऊन एका कोपऱ्यात असते. त्यांना काय होतं की त्यांना पूर्ण ॲक्सेस तुमचा जातो, तुमच्या कॉन्टॅक्ट नंबरची लिस्ट त्यांना जाते, तुमचे पूर्ण फोटो जे काही माहिती असेल ते त्यांच्याकडे जाते. मग ते पुढचा एक स्टेप पुढे जातात की तुम्हाला फोन करणार किंवा मेसेज करणार आणि सांगणार की तुमचं नातेवाईकाचा कोणाचा तर नंबर सर्च करणार, हे तुमचे नातेवाईक आहेत, यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, असं असं तुम्ही, आणि ते आपल्याला बोलण्यात गुंतवून आपल्याकडून डेबिट कार्डचे डिटेल घेतील, क्रेडिट कार्डचे डिटेल. डेबिट कार्डचा फक्त नंबर सांगा बोलतील, तुम्ही OTP सांगू नका, काय सांगू नका, असं तुम्हाला विश्वास दाखवतील सर. तर OTP त्यांना सांगायची गरजच नसते. ज्यावेळेस APK file आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करतो त्यावेळेस आपल्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस त्यांना गेलेला असतो. आपण त्यांना डेबिट कार्ड नंबर सांगितला की ते पूर्ण आपल्या अकाउंट खाली करतात आणि नंतर मग अकाउंट खाली केलं, ज्यावेळेस त्यांचं अकाउंटमध्ये 0-0 बॅलन्स होईल त्यावेळेसच ते तुम्हाला फोन करणे बंद करतात, नाहीतर ते कंटिन्यू तुमच्या मागे लागतात. दुसरं, तुमचा फेसबुक आहे सर, त्याला लॉक करा. इंस्टाग्राम असेल त्याला लॉक करा. तुम्ही पब्लिकली सोडलं ठेवलं तर कोणीही तुमचा ॲक्सेस घेणार, तुमचे फोटो करणार, डुप्लिकेट अकाउंट तयार करणार, तुमच्याच नातेवाईकांना मित्रांना लिंक शेअर करणार, मी तुमचं असं असं बोलतोय, मी हॉस्पिटलमध्ये आहे, प्लीज पैसे सेंड कर. आज समजा नातेवाईक असेल तर आपण जास्त विचार, ॲक्सिडेंट झालेला आहे हॉस्पिटलमध्ये, आपण ते विचार करत नाही, पहिल्यांदा पैसे पाठवून देतो. पण नंतर ते पैसे पाठवल्यानंतर समजतं की ते आपण त्रस्त व्यक्तीला पाठवले. तर हे रोखण्यासाठी तुम्ही फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल त्याला लॉक करून ठेवा, जेणेकरून तुमचा फोटो फक्त पैशापर्यंतच नाही राहणार, तुमच्या इज्जतीपर्यंत, तुमच्या घराच्या कुटुंबापर्यंत जाऊ शकतो. कारण एखादा फोटो त्यांना भेटला तर ते मॉर्फ करतात, फक्त चेहरा यूज करतात, बाकी बॉडी चेंज करतात, तेच फोटो तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतात आणि पैशाची डिमांड करतात. जर न्यूड फोटो असेल तर कोणी असेल व्यक्ती किती धीट असेल तरी तो घाबरतोच, इज्जतीला घाबरतो. सोसायटीमध्ये फोटो कुठे शेअर होईल, फेसबुकला कुठे शेअर होईल ह्या भीतीनं तो जेवढे डिमांड करेल तेवढे पैसे देत राहतो. इव्हन तो व्याजाने देतो, इकडून तिकडून घेतो. शेवटी तो पोलीस स्टेशनला कधी येतो, त्याचे सर्व पैसे देण्याची दार बंद होतात, त्याला कोणीच पैसे देत नाही. लोन पण काढून झालेलं असतं, सोनं पण घेऊन झालेलं असतं, ते पैसे त्याला पाठवून झालेले असतात, त्यावेळेस तो पोलीस स्टेशनला येतो. पण त्यावेळेस काही फायदाच होत नाही. काय होणार, त्याचं पूर्ण अकाउंटच्या ज्या अकाउंटवर पैसे गेलेले असतात त्यांनी ATM मधून विड्रॉल केलेले असतात ना, त्यांची कोणती KYC detail नसते. त्यामुळं आपण अवेअर राहिला तरच आपलं जे आपण कष्टानं एवढा एखादा असेल की तो रिटायर पर्यंत जे कमाई केली असेल तो वाचवू शकतो. एक तर जास्त तुम्ही मोबाईल ऑनलाईन पेमेंट जर आपल्या ओळखीचा असेल तरच करा, नाहीतर अननोन ह्याच्यावर कोणाला पेमेंट बिल पे करायच्या भानगडीत पडू नका कधी आपलं. नाहीतर तुम्ही दोन अकाउंट करू शकता. एक जो तुमचा मेन बॅलन्स आहे तो साईडला ठेवा, जर दुसरं किरकोळ युट्यूब, गुगल पे, फोन पे वापरायचं असेल तर दुसरं एक अकाउंट त्याच्यावेळी 10-12 हजार 5,000 तुमच्या हिशोबाने बॅलन्स ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही ह्याच्या फ्रॉड पासून वाचू शकता. आता डिजिटल अरेस्ट म्हणून पण एक प्रकार आहे. ते काय करतात, तुम्हाला डिजिटल अरेस्ट तुम्हाला पहिल्यांदा लिंक पाठवणार, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार, नातेवाईकांशी वगैरे असे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला एकदम तुमच्या मानसिकतेवर ते परिणाम करतात. तुम्हाला सांगणार की आता तुम्ही लॅपटॉप असेल, कॅम्प्युटरवर तुम्ही समोर बसला असेल तर तुम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलेला आहे, नवीन प्रकार आलेला आहे डिजिटल अरेस्ट, नवीन कायदा आता आलेला आहे, असं काही तुम्हाला भासून देतात. नवीन कायदा आलेला आहे, त्यानंतर तुम्हाला डिजिटल अरेस्ट हा प्रकार आलेला आहे, तुम्ही जर आमच्या ह्याच्यापासून उठला तर तुम्हाला डायरेक्ट आम्ही अरेस्ट करायला येईल. मग एखादा इज्जतदार माणूस असतो, एक तर आपल्याकडे मानसिकता अशी आहे, पोलीस स्टेशनला गेले म्हणजे इज्जत कमी होते असं बऱ्याच लोकांना वाटतं. मग त्या भीतीपोटी ते डिजिटल अरेस्टचे बळी पडतात. त्यांना लॅपटॉपच्या समोर पूर्ण एक व्यक्ती बोलत असतो, तो बोलतो की तुमचं आम्ही तुम्हाला अरेस्ट केलेलं आहे, डिजिटल अरेस्ट, तुम्ही त्या लॅपटॉप कडून हालायचं नाही, तुम्हाला ज्या काही क्रिया करायच्या तिथंच करायचं, आम्ही तुम्हाला 24 तासासाठी डिजिटल अरेस्ट करतोय. असे प्रकार आहेत, आपल्याला खरं नाही वाटत, परंतु हे घटना घडलेल्या आहेत. वेल एज्युकेटेड लोक सुद्धा त्याला फसलेले आहेत. जास्तीत जास्त जे इंजिनियर लोक असतात ना ते अशा बळीला पडतात. ते पुढे सांगतोच इंजिनियर लोकांच्या बाबत. पण डिजिटल अरेस्टमध्ये ते काय करतात, मग तुम्हाला 24 तासासाठी अरेस्ट केलेलं आहे, तुम्हाला कोणतीच कृती करू देत नाही, तुम्ही त्यांच्या सांगण्यानुसारच करणार, उठणार बसणार नाही. तर मग तुम्हाला ते त्यांचे जे ID, fake ID असतात, मुंबई क्राईम ब्रँचनं बोलतो, दिल्ली क्राईम ब्रँचनं बोलतो, ते पाठवणार. मग आपण घाबरतो, आपण जर इथून उठलं तर मग ते येणार, घेऊन जाणार, या भीतीपोटी मग नंतर ते जर तुम्हाला सेटलमेंट करायचे असेल तर तुम्ही मग एवढे एवढे पैसे आम्हाला पे करा, तरच तुम्हाला डिजिटल अरेस्टमधून आम्ही हे करतो. आणि लोक जे आपले असतात ते घाबरून ते देऊन टाकतात. आणि आपले जे कष्टाचे पैसे आहेत ना, तुम्ही जेवढे जवानीमध्ये जेवढे कष्ट करून कमावलेले असतात ते अशा ह्याच्यामुळे निघून जात आहे. त्यामुळे कुठलेही असले, बँकेचा कॉल असेल, MSCB मधून कॉल आला असेल, कुठलाही कॉल आला तरी तुम्ही एंटरटेन अजिबात करायचं नाही. कोणीही तुम्हाला फोन करून माहिती देत नाही की तुम्ही हे बिल पे केलं नाही, ते बिल पे केलं नाही. MSCB आम्हाला सुद्धा किती वेळा MSCB मधून प्रत्येकालाच फोन आला असेल, MSCB मधून तुम्ही लाईट बिल वगैरे पे केलं नाही. जे टीम व्ह्यूवर एक ॲप आहे, असे बहुतेक ॲप आहेत, टीम व्ह्यूवर आहे, AnyDesk आहे, हे ॲप आहेत की तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालं की तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस त्यांना जातो. त्यामुळे थर्ड पार्टी ॲप जे असतात ते डाउनलोड करू नका, जेणेकरून तुमची प्रायव्हसी सिक्युअर राहील. आता लहान मुलं आले असते ते पण बरं झालं असतं, कारण ते जे गेमिंग खेळतात ऑनलाईन गेमिंग, त्या ऑनलाईन गेमिंग ब्लू व्हेल असेल, PUBG असेल, याचा मुलांच्या मानसिकतेवर एवढा परिणाम होतो की ते एवढे मनोविकल होऊन जातात की ते आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होतात पुढे पुढे. पण ते गेम खेळतात, थोडे गेम खेळतात, पुढे पुढे स्टेप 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 करत ते त्यामध्ये एवढे मग्न करून टाकतात की तो जो मुलगा आहे जसं त्याचं वय वाढेल तसं तो मनोविकल होत आत्महत्येकडे प्रवृत्त होत जातो. त्यामुळे मुलांना ऑनलाईन गेमिंग पासून दूर ठेवा. आपलं जे अकाउंट आहे, बँकेचं अकाउंट असेल तर मेन जो बॅलन्स आहे तो एका अकाउंटमध्ये, त्याला ऑनलाईन कुठलंही ट्रान्झॅक्शन करू नका. आणि दुसरं जे रेग्युलर वापरताय त्यासाठी दुसरं एक अकाउंट ठेवा. म्हणजे तुमच्याबाबत किती जरी कुठून फ्रॉड आला तर तुमचे जास्तीत जास्त 5-10 हजार रुपये जातील, पण तुमचा जो मेन बॅलन्स आहे त्याला हात लागणार नाही. कोणाच्या हॉस्पिटलसाठी कोणी ठेवलेलं असतात, मुलांच्या शिक्षणासाठी ठेवलेलं असतं, पण असा ज्यावेळेस इन्सिडन्स होतो त्यावेळेस पूर्ण पूर्ण म्हणजे त्याला शक्तीच राहत नाही की पुढे काय करायचं, कारण जे रक्कम जमा केलेली असते ती पूर्ण पाठवलेली असते. तुम्ही विचार करा, एका वर्षात उरणमधून 3 कोटीच्या वर रक्कम गेलेली आहे.
काही लोक पोलीस स्टेशनला रिपोर्ट करतात, काही लोक येत नाहीत घाबरून, काही इज्जतीला घाबरतात. इव्हन बँकेचे कर्मचारी, मॅनेजरचे सुद्धा फ्रॉड झालेले आहेत. SBIच्या मॅनेजरचा मीच गुन्हा दाखल केलेला आहे, 20 लाख रुपये तिचे गेलेले आहेत. त्याला काय झालं, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात. आता आपण उच्च सोसायटीत आहात, साहजिकच सर्वजण शेअर मार्केटमध्ये 90% लोक तर इन्व्हेस्ट करत असणार आहेत. तर जे जेन्युइन आहेत तिथंच इन्व्हेस्ट करा. तुम्ही गुगलवर सर्च करणार, युट्यूबला सर्च करणार आणि परत त्या लिंकला जाऊन त्याला फॉलो करत बसणार तर तुम्ही 100% त्यांच्या ह्याच्यामध्ये गुंतले जाणार. असे बरेच फेक ॲप आहेत की ते तुम्हाला व्हर्च्युअल तुमचा फायदा होतोय असं दाखवतात. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतव, तुम्ही जर 10,000 गुंतवले गेले तुम्हाला लगेच 1 तासात 2 तासात 30,000 50,000 बेनिफिट फायदेमध्ये आहेत लगेच दाखवतात ते. पण ते व्हर्च्युअल असतं, रिअलमध्ये नसतं. मग तुम्हाला ते 10,000 गुंतवले आमिष दाखवून मग आपणच त्यामध्ये लाखो, 2 लाख, 10 लाख, 5 लाख असे करत जातो. आणि शेवटी ज्यावेळेस आपल्याला रक्कम काढायची असते त्यावेळेस मग ते परत टाकतात की तुम्ही एवढा एवढा टॅक्स भरा, मग तुम्हाला तेवढी रक्कम काढता येईल. परत तो व्यक्ती काय करतो, ह्याच्याकडून उसणं घे, त्याच्याकडून उसणं घे, लोन काढ, परत दे, आणि नंतर सर्व झाल्यावर मग पोलीस स्टेशनला येतो की असं असं झालं. म्हणजे त्याचे सर्व दारं ज्यावेळेस बंद होतात त्या समोरच्याला पैसे द्यायचे त्यावेळेस येतो. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करताना तुम्ही जे ज्युनियन आहे त्यातच जावा. तुम्ही ॲडव्हर्टाईज पाहिली, युट्यूबला सर्च केलं, गुगलला सर्च केलं, ते जर फॉलो करत गेलं तर तुम्ही 100% त्यांचे बळी पडणार आहे. त्यामुळे जे क्रिप्टो करन्सी फ्रॉड आहेत, हे फ्रॉड आहेत, ह्याच्यापासून सावध राहा. कारण आजकाल एवढा फ्रॉड वाढलेला आहे की त्या SBIच्या मॅडमचं सांगतो, त्यांना असंच शेअर मार्केटमध्ये झालं होतं की त्यांना फायदा, त्यांना सांगितलं की तुम्ही एवढे गुंतवणूक करा. ते अगोदर ज्युनियन ॲपमध्येच करत होते. त्यांना कुठून तरी व्हॉट्सअपमध्ये ते लिंक झाले, त्यांचा नंबर आता कोणाचाही नंबर कुठं भेटतो, एखाद्याची माहिती कुठूनही भेटू शकते. त्यामुळे त्यांना एक मेसेज आला की तुम्ही हे ॲप फॉलो करा, तुम्ही हे हे शेअर्स घ्या, तुम्हाला फायदा भेटेल. त्या जे शेअर्स सांगितले ह्याने घेतले, ह्यांना फायदा त्यांना दाखवला. असं करत करत विश्वास बसवत बसत त्यांना 20 लाख रुपये त्यांना पाठवले. त्यांना लाजून पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला आलेले नव्हते. पण काय झालं, दुसऱ्या स्टेटमध्ये त्यांच्या विरोधात FIR झाली, त्या मॅडमच्या विरोधात. का झाली? दुसऱ्या एकाचा फ्रॉड झाला. ॲक्च्युली फ्रॉड काय करतात, हे आहेत बळीत. आता ह्यांना सांगतात की तुम्हाला आम्ही ऑनलाईन जॉब देतो, वर्क फ्रॉम होमचा जॉब देतो, तुम्ही हे रिव्ह्यू द्या, हे हे करा, तुम्हाला एवढे पैसे पाठवतो. मग हे त्या ठरवाप्रमाणे गुगलवर जातात, हॉटेल सर्च करतात, त्याला रिव्ह्यू देतात, त्यांना 100-150 रुपये येऊन जातात. पण ते 150 रुपये जे पाठवतात तो समोरचा व्यक्ती फ्रॉडस्टर त्याचे स्वतःचे पाठवत नाही, तो कोणाचे पाठवतो, ह्या दुसऱ्या व्यक्तीचे पाठवतो. मग दुसरा व्यक्ती 150 त्याच्या अकाउंटमधून पाठवतो, त्याला पाठवायला सांगतो ह्या अकाउंटवर. मग ह्यांचा फ्रॉड होतो परत 10 लाखाचा. मग हे लोक हे काय करतात, हे आहेत तामिळनाडूचे, तुम्ही आहे महाराष्ट्राचे, तुम्हाला पैसे आले यांचे, हे कंप्लेंट करतात पोलीस स्टेशनला. यांचे पैसे मग कंप्लेंट ऑनलाईन कंप्लेंट केल्यानंतर यांचे पैसे ज्या अकाउंटमध्ये गेलेत त्याचं अकाउंट फ्रीज केलं जातं, त्याला आरोपी बनवलं जातं.
बेनिफिशियल अकाउंट, त्यात तुमचा काही दोष नाही, तरी तुम्ही त्यामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे आले म्हणून तुम्ही आरोपी झाले. तसं त्या मॅडमचं झालं होतं, त्यांना दुसऱ्याचे पैसे बेनिफिट झाला म्हणून, नफा झाला म्हणून त्यांच्या अकाउंटवर पाठवले होते. तिथून त्यांना नोटीस आली, त्यावेळेस त्या FIR करायला पोलीस स्टेशनला आले. नाहीतर त्या पोलीस स्टेशनला 20 लाख रुपये जाऊन सुद्धा आलेल्या नव्हत्या. का तर त्यांना कसं सांगावं की मी बँक मॅनेजर आहे आणि माझाच फ्रॉड झालाय, जर असं जाऊन सांगितलं तर लोक हसतील, ह्या भीतीनं ते आल्या नव्हत्या. आता नवीन फ्रॉड आहे जो आता सांगितलं की जे IT वाले आहेत, मॅक्झिमम 90% लोक जे IT वाल्यांचे फ्रॉड होतात, IT लोक, त्यांना कसं वर्क फ्रॉम होम किंवा ऑनलाईन इंटरव्ह्यू असतात त्यांचे, त्यामुळे ते बळी पडतात. त्यांना एक जॉब चालू असतो तरी त्यांना दुसरा जॉब पार्ट टाइम जॉबची ऑफर केली जाते. पार्ट टाइम जॉबमध्ये त्यांना साधं सांगितलं जातं की तुम्ही टेलिग्रामपासून सुरुवात होते, त्यांना टेलिग्रामला ॲड केलं जातं. तुम्ही एखादा गुगलवर सर्च करायचं हॉटेलचे नावे 3 स्टार 5 स्टार आणि त्यांना रिव्ह्यू द्या आणि लाईक करा, लगेच तुम्हाला एका रिव्ह्यूला 150 रुपये 200 रुपये पाठवतो असं ते सांगतात. सुरुवातीला ते 2000 5000 10,000 पर्यंत पाठवतात. मग समोरच्या व्यक्तीला विश्वास बसतो. नंतर मग ते 10,000 5,000 पर्यंत झालं की तिथून पुढे त्यांना सांगतात की तुम्ही आता आमच्याकडे एक स्कीम आहे, तुम्ही 10,000 गुंतवले आणि ते जर लाईक दुसऱ्याने केलं तर तुम्हाला अजून 1 लाख 10 2 लाख असे फायदा होईल. मग ह्या व्यक्तीकडून 10,000 घेणं, असे करत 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 म्हणजे बोलण्यात एवढे ते माहीर ब्रिलियंट असतात. ते सॉफ्टवेअर डेव्हलपर लोक असतात, त्यांना सायकोलॉजीचा पूर्ण अभ्यास असतो. समोरच्या व्यक्तीशी ते बोलले, समोरच्या व्यक्तीला बोलले तरी त्यांना समजते की हा व्यक्ती कसा आहे. तुम्ही जर त्याला जर एखाद्यानं फोन केला की मी असा असा बोलतोय, तुम्ही जर त्याला उलट उत्तर दिलं तर तो तुम्हाला शिवी देणार आणि फोन कट करणार. पण तुम्ही जर त्याला हा कुठून बोलताय काय असं आपला विकनेस दिसला त्याला की तुम्हाला 100% तुम्हाला बळी बनवणार, त्यापासून तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही. ह्यासाठी तुम्ही आता अवेअर करणं गरजेचं आहे. आरोपी शोध, तुमचा फ्रॉड होणे, तुमचे पैसे जाणे लाखो, परत ते आरोपी पकडणे हा लेंदी प्रोसेस आहे. त्यापेक्षा अवेअर झालं एका, आता तुम्ही जे आले ते एका घरात एक त्यांना नातेवाईकांना सांगितलं तरी त्यांच्या घरात जोपर्यंत बोलतात मराठीत म्हणाय, जोपर्यंत जळत नाही तोपर्यंत कळत नाही. हे करा. ज्यावेळेस लोकांचे पैसे जातात ना त्यावेळेस त्यांना कळतं की आपण एवढ्या वर्षभराची कमाई असते आपली, ती एकसाथ अकाउंट खाली झालेलं असतं, त्यावेळेस लोकांना समजतं की काय. त्यामुळे आपण सध्या अवेअर राहिलं तरच तुम्ही वाचू शकता. माझा सरळ साधा सल्ला आहे की तुम्ही बँक अकाउंट जे रेग्युलर तुमचं जास्त सेव्हिंग आहे ते अकाउंट ऑनलाईन पेमेंटसाठी वापरू नका. दुसऱ्या कोणत्याही बँकेचं अकाउंट करा, त्याच्यावर 10,000 5,000 तुम्हाला जो महिन्याला खर्च लागतो तो बॅलन्स ठेवा, जेणेकरून तुम्हाला किती जरी फ्रॉडस्टरचे फोन आले, तुम्ही कोणती जरी लिंक ओपन केली तरी तुमचे फ्रॉड होण्याचे चान्सेस कमी. झालं तर झालं 10-5 हजार होईल. जर एखाद्यानं जास्तच आपण ॲडव्हान्समध्ये जरा बघूया काय आहे म्हणून गेला तरी 10-5 हजारचं होईल, पण तुमचे लाखोचा बॅलन्स वाचून जाईल.
नमस्कार मॅडम, या मॅडम आहेत पोलीस निरीक्षक स्मिता पवार मॅडम.
हाय.
तर नमस्कार मॅडम, आमचे माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांना हाय करा.
हाय.
तर मॅडम गुन्हेगारी या विषयावर आता इथे चर्चा करण्यासाठी आल्या होत्या आणि Cyber Crime ना मॅडम?
Cyber Crime.
हां, थोडंसं काही सांगू शकता का तुम्ही?
नवी मुंबईमध्ये Cyber Crime हा वाढता आता नवीन ट्रेंड चालू झालेला आहे. तर त्या संदर्भात लोकांचं पैशांचं नुकसान होण्यापेक्षा त्यांच्यामध्ये अवेअरनेस किंवा जागरूकता निर्माण करणं हे पोलिसांचं काम आम्ही आता हाती घेतलेलं आहे. नवी मुंबई CP साहेबांनी त्याबद्दल आदेश दिलेले आहेत की प्रत्येक सोसायटीमध्ये जावा किंवा प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचा आणि त्यांना सांगा की कशा प्रकारे Cyber Crime वाढत चाललेला आहे आणि त्यापासून जनतेचं कसं संरक्षण होईल त्यावरती वर्क झालेलं व्हावं हा उद्देश आमचा आहे. त्यामुळे आम्ही इथे प्रत्येक सोसायटीमध्ये हा कार्यक्रम घेतो. नवी मुंबई CP साहेबांनी जो व्हॉट्सअप चॅनल चालू केलेला आहे, यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, फेसबुक चालू केलेला आहे, इंस्टाग्राम चालू केलेला आहे आणि यावर तुम्ही अप्रोच होऊ शकता. प्लस तुमच्यासोबत कोणताही फ्रॉड झाला तर तुम्ही 1930ला कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता.
तर
आणि हा जो व्हॉट्सअप चॅनल आहे हा सर्वांनी स्कॅन करावा आणि याला फॉलो करावं असं आमचं म्हणणं आहे.
चॅनलचं नाव मी देते व्हिडिओमध्ये.
हो, नवी मुंबई पोलीस व्हॉट्सअप चॅनल.
नवी मुंबई पोलीस हा चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे. अपडेटमध्ये जाऊन तुम्ही हा चॅनल सर्च करू शकता आणि फॉलो करा. आणि यूट्यूब चॅनल आहे नवी मुंबई पोलीस म्हणून आहे, तिथे पण तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला.
हा यूट्यूब चॅनल आहे सायबर सेफ. हां,
तर thank you so much ma'am, तुम्ही जनजागृती करताय अशा प्रकारे.
धन्यवाद.
चला, तुम्हाला काय बोलायचं आहे या विषयावर?
आपल्याकडे Cyber Crime जास्त वाढत चालले, याला एकच पर्याय आहे, जागरूकता.
बरोबर.
Prevention is better than cure.
Yes. हे सगळे आमचे सोसायटीमधले आहेत. तर या काकी आहेत, हे काका आहेत, त्यांच्या मिसेस आहेत या काकी,
हिची मुलाखत हिची बायको प्रीती काकी.
प्रीती काकी ना. आणि हे आहे बाबरे काका.
बापरे काका आणि माझी मिसेस.
इकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे. हे आहेत बाबरे काका आणि ह्या यांच्या मिसेस आहेत. तुम्हाला काय बोलायचं आहे Cyber Crime बद्दल?
हॅलो.
Cyber Crime म्हणजे आजची जी माहिती मिळाली अनपेक्षित, म्हणजे पोलीस आपल्या घरी आपल्या सोसायटीमध्ये आले, हे खरी मोठी गोष्ट आहे. आणि आम्हाला अवेअरनेस केला त्यांनी आणि ही खूप छान गोष्ट आहे.
येस.
आणि आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं. आणि 1930 नंबर हा सगळ्यांनी लक्षात ठेवायचा, कुठलाही क्राईम झाला तर लगेच ताबडतोब केला पाहिजे.
1930
आणि ते 100 सोडून ते 1
आणि आणि
11 930.
112. हां.
हां, हे नंबर आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण ते इमर्जन्सीला कामाला येतील.
11.
आणि
इमर्जन्सीमध्ये जर कोणती लेडीज जर प्रॉब्लेममध्ये असेल तर 112 डायल करून तुम्ही कंप्लेंट करू शकता.
इमर्जन्सीचं 11. हां हां.
Thank you.
100 नाही, 112.
100 नाही आहे आता, 112 आहे, तर त्याच्यावर डायल करून तुम्ही कंप्लेंट करू शकता.
हां.
आणि दुसरा कोणता नंबर सांगितलं?
1930.
1930.
1930.
Okay, thank you काका.
Thank you, thank you, thank you, thank you.
काय बोलायचंय काका?
आज आम्हाला खूप छान माहिती मिळाली आहे आणि ही अवेअरनेस म्हणून हे फार जरुरी आहे. Cyber Crime awareness याबाबत आम्ही अधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. सगळ्यांनी ही माहिती बाळगणे आणि डोक्या मनामध्ये ठेवणे फार आवश्यक झालेले आहे. सगळ्यांनी याबाबत सावधान राहावे हीच सर्वांना नम्र विनंती.
आणि जे स्पॅम कॉल येतात ना आपल्याला, ते रिसीव्ह करायचे नाही, लगेच ब्लॉक करून टाकायचे.
हा, ते करायचे नाही.
ब्लॉक केलं तरी त्या भरपूर कॉल येतात, तर ते ब्लॉक करून टाकायचे आहेत. स्पॅम कॉल रिसीव्ह करायचा नाही आहे.
कारण हा स्कॅम, हे स्कॅम फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
हां, Cyber Crime हे खूप घडत चाललेले आहे, तर ते आपल्याला सावधानता बाळगणं खूप महत्त्वाचं आहे.
हे घडत चाललं आहे.
तर चला, thank you काका.